घटेश्वर मंदिर हे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील कायगाव टोका येथे प्रवरा आणि गोदावरी नद्यांच्या संगमावर असलेले एक प्राचीन आणि सुंदर असं शिवमंदिर आहे. हे मंदिर म्हणजे सिद्धेश्वर व मुक्तेश्वर मंदिरांच्या समूहाचाच एक भाग आहे. हे ठिकाण धार्मिक आणि निसर्गरम्य असल्याने पर्यटनासाठी हे प्रसिद्ध आहे. घटेश्वर मंदिर हे आपल्या अप्रतिम शिल्पकलेसाठी ओळखले जाते.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत दोन नद्यांच्या संगमावर असणारं प्राचीन असं मंदिर पाहण्यासाठी. तर हे मंदिरात जाण्यासाठी आजही आपल्याला नदीपात्रातून जावं लागतं. तर हे मंदिर कोणतं आहे आणि काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे पुरातन महादेव मंदिर कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज आपण भेट देणार आहोत कायगाव येथील प्राचीन आणि रहस्यमय घटेश्वर मंदिराला. हे मंदिर केवळ धार्मिकच नाही तर ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग सुरू करूया हा सुंदर प्रवास. मंदिरात येताना स्वच्छता राखावी आणि मंदिराच्या पवित्रतेचा आदर ठेवावा. स्थानिक नियमांचे पालन करणे आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर आवश्यक आहे. घटेश्वर मंदिर हे भगवान शंकराला समर्पित असलेले एक प्राचीन शिवमंदिर आहे. हे मंदिर कायगाव परिसरात वसलेले असून निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे येथे आल्यावर मनाला विलक्षण शांतता मिळते. आजही दूरदूरून भाविक येथे दर्शनासाठी येत असतात.
या मंदिराला घटेश्वर असे नाव पडण्यामागे एक लोककथा प्रचलित आहे. या ठिकाणी असे सांगितले जाते की येथे असलेले शिवलिंग घट म्हणजेच कलशाच्या आकाराशी संबंधित आहे. काही भक्तांच्या मते या ठिकाणी शिवलिंग हे आपोआप प्रगट झाले असून त्यात विशेष आध्यात्मिक शक्ती आहे, म्हणून या मंदिराला घटेश्वर असे नाव पडले गेले आहे, अशी माहिती या ठिकाणी आपल्याला आल्यानंतर समजते. या मंदिराचे गर्भगृह आपल्याला अतिशय भव्य असल्याचे या ठिकाणी आल्यानंतर पाहायला भेटते. या मंदिराची बांधणी दहाव्या शतकात झाली असावी असा अंदाज आहे. मंदिर नदीकाठी असल्यामुळे आणि आजूबाजूला असलेल्या निसर्गरम्यतेमुळे हे ठिकाण शांत आणि सुंदर असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे मंदिर जरी दहाव्या शतकात बांधले गेले असले तरी त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक शासकाच्या काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी झाला असल्याचे आपल्याला मंदिर पाहिल्यानंतर समजून येते. या मंदिरात महाशिवरात्री, श्रावण महिना आणि सोमवारी आपल्याला मोठी गर्दी पाहायला मिळते. असे मानले जाते की येथे मनोभावे प्रार्थना केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी फळ भेटते.
स्वप्नील दादा, कसं आहे घटेश्वर मंदिर, आवडलं का?
बोला. चांगलं, एकदम पुरातन वास्तू आहे आणि दोन्ही नदींच्या संगमावर आहे, त्याच्यामुळे एकदम बघून इथं भारी वाटलं, एकदम मस्त.
हम्म. हा. गौरव दादा, कसं काय वाटतंय तुम्हाला हे मंदिर दर्शन झालं?
मंदिर एक खूपच छान होतं आणि खूप अ, चांगलं असं वातावरण आहे इथे.
हा. हा.
नदींचा संगम वाटून खूप चांगलं असं भारी वाटले खूप.
हे एक महत्त्वाचे धार्मिक ठिकाण असून नाशिकहून येणारी गोदावरी आणि अहिल्यानगरमधून येणारी प्रवरा नदी येथे मिळते आणि त्यामुळे ह्या दोन नद्यांच्या संगमावरील हे ठिकाण अतिशय पवित्र असे मानले जाते.
तर मंडळींनो, आपण आलो होतो घटेश्वर मंदिर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण मंदिराविषयी थोडक्यात माहिती पाहिली आणि आपल्यासोबत गौरवदादा गंगावणे हे पण होते. तर ह्या परिसरामध्ये अजूनही काही मंदिर आहे, हे पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतील. तर गौरवदादा हे पहिल्यांदा आपल्यासोबत असल्यामुळे अजून तर पूर्ण दिवस हे आपल्याबरोबर असणार आहे. पण पहिला अनुभव गौरवदादांना कसा होता हे आता आपण विचारूया. सांगा गौरवदादा.
अ, शैलेश दादांबरोबर येऊन मला खूप छान वाटलं. काही इथले प्रसिद्ध स्थळं पाहायला मिळणार याचा मला खूप आनंद आहे आणि साहजिकच हा अनुभव चांगलाच राहील याची मला अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे मला इथं येऊन दाखवले मंदिरं वगैरे, तर ते खूपच अति सुंदर होते आणि आता पुढचा प्रवास पण त्यांच्याबरोबरच चांगलाच राहील.
तर मंडळींनो, मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो की एकदा माझ्याबरोबर आलेला माणूस परत दिसत नाही. त्याचं कारण आता तुम्हाला सांगतो. गौरवदादा आपल्यासोबत नव्याने आता हे आलेले आहेत. तर यांना एक अतिशय सुंदर असे ठिकाणं म्हणजे मंदिरं वगैरे मी दाखवून सुरुवात केलेली आहे. पण आज आपण ज्या भागामध्ये आहोत तर ह्या भागातलं आपले फिरणं झाल्यानंतर आपण संध्याकाळी गवताळा अभयारण्यामध्ये कॅम्पिंगसाठी आणा जाणार आहोत. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर यांचा अनुभव आपण पुन्हा विचारू आणि त्यानंतर हे परत दुसऱ्या दिवशी आपल्याबरोबर फिरायला येतील याची गॅरंटी कमी आहे. तर मित्रांनो, असंच व्हिडिओमध्ये आमच्यासोबत राहत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.